कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
एवढ्या 43 टेम्परेचरमध्ये मतदानाला लोक येतील कसे? देवाने सुद्धा साथ दिलेली आहे आपल्याला.
प्रभागामध्ये मतदान सुरू आहे आणि थोड्या वेळापूर्वी पावसासुद्धा हजेरी लावली होती. किती मतदानचं टक्केवारी या ठिकाणी होत आहे?
मतदान आता इथे सुरू झालेलं आहे. सकाळी बऱ्यापैकी मतदान चालू होतं, पावसामुळे थोडासा संथगतीने होतं. आता पाऊस बंद पडला आहे, परंतु देवाची कृपा म्हणावी लागेल. सर्वांना चिंता होती की एवढ्या 43 टेम्परेचरमध्ये मतदानाला लोक येतील कसे? देवाने सुद्धा साथ दिलेली आहे आपल्याला आणि वातावरण चांगलं असल्यामुळे नक्कीच मला असं वाटतं मतदान नेहमीपेक्षा जास्त होईल.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.